सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आपणा सर्वांना माहीत आहे, नवीन शैक्षणिक वर्षापासून शालेय स्तरावर फक्त 4 समित्या असणार आहेत. त्याबाबतचा शासन निर्णय दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी आला होता आणि या शासन निर्णयाचा विषय होता शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा स्तरावर विविध समितीचे एकत्रीकरण करण्याबाबत. आणि त्यानुसार आता शाळा स्तरावर या 4 समित्या असणार आहेत. यामध्ये पहिली समिती आहे शाळा व्यवस्थापन समिती, त्यानंतर दुसरी आहे सखी सावित्री समिती, तिसरी आहे महिला तक्रार निवारण समिती, अंतर्गत तक्रार समिती, त्यानंतर चौथी समिती असणार आहे विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिला तक्रार निवारण समितीची रचना कशी असते याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. महिला तक्रार निवारण व अंतर्गत तक्रार समिती. राज्यातील सर्व शाळांमध्ये महिला तक्रार निवारण आणि अंतर्गत तक्रार समिती ही कामाच्या ठिकाणी महिलाचे लैंगिक छळाच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी असते. आपल्या सर्वांना माहीत आहे, राज्यातील सर्व शाळांमध्ये यापुढे महिला तक्रार निवारण समिती असणार आहे आणि या समितीचं महत्त्वाचं कार्य असणार आहे की कामाच्या ठिकाणी महिलाच्या लैंगिक छळाच्या तक्रारीचं निवारण करणे. आणि या संदर्भात शासनाने अनेक निर्णय घेतले आहेत. शाळा स्तरावर शासन निर्णय 19 जून 2014 व 11 सप्टेंबर 2014 नुसार महिला तक्रार निवारण व अंतर्गत तक्रार समिती गठन करण्याबाबत जाहीर करण्यात आले आहे. तर 19 जून 2014 किंवा 11 सप्टेंबर 2014चा जो GR आहे त्यानुसार महिला तक्रार निवारण व अंतर्गत तक्रार समिती गठन करण्यात येणार असल्याचं शासनाने जाहीर केलेलं आहे. त्यानुसार आपण महिला तक्रार निवारण समिती किंवा अंतर्गत महिला तक्रार समिती या समितीची रचना काय असणार आहे, एकूण सदस्य किती असतील, पद कोणते असतात याविषयीची संपूर्ण माहिती पाहूया. पहा, अनुक्रमांक, पदनाम आणि पद. यामध्ये 1 शाळेतील मुख्याध्यापिका, महिला शिक्षिका किंवा एकापेक्षा जास्त महिला शिक्षिका असतील तर सिनियर शिक्षिका. जर शाळेत महिला शिक्षिका नसतील तर शाळेपासून जवळील शाळेतील महिला शिक्षिका घेऊ शकतो. हे असणार आहेत महिला तक्रार निवारण समितीची अध्यक्षा. याच्यामध्ये आपल्याला समजतं, जर शाळेमध्ये महिला शिक्षिका असतील तर त्यापैकी जी सिनियर महिला असणार आहे ती ही महिला तक्रार निवारण समितीची काय असणार आहे, अध्यक्ष असणार आहे. आणि जर शाळेमध्ये महिला शिक्षिका नसतील तर जवळील शाळेची महिला शिक्षिका आपण या तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष म्हणून घेऊ शकतो. त्यानंतर 2, सामाजिक कार्याचा अनुभव असलेला कर्मचारी, यामध्ये शिक्षक शिक्षिका, सेवाज्येष्ठ शिक्षिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था महिला प्रतिनिधी ह्या सदस्य म्हणून असणार आहेत. पहा, यामध्ये आपला दुसरा सदस्य जो असणार आहे तो सामाजिक कार्याचा ज्यांना अनुभव असेल असा कर्मचारी, यामध्ये शिक्षक किंवा शिक्षिका देखील असू शकतात. सेवाज्येष्ठ शिक्षिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था महिला प्रतिनिधी यामध्ये आपण सदस्य म्हणून घ्यायचं आहे.
त्यानंतर 3, कायद्याचे ज्ञान असलेला कर्मचारी, यामध्ये शिक्षक शिक्षिका, यामध्ये आरोग्य सेविका किंवा संस्थेने नामनिर्देशित केलेले वैद्यकीय अधिकारी हे देखील महिला तक्रार निवारण समितीचे सदस्य असणार आहे. या ठिकाणी तिसरा जो महिला तक्रार निवारण समितीचा सदस्य असणार आहे तो असणार आहे कायद्याचे ज्ञान असणारा कर्मचारी, त्यामध्ये शिक्षक असेल किंवा शिक्षिका, याशिवाय आरोग्य सेविका किंवा संस्थेने नामनिर्देशित केलेली वैद्यकीय अधिकारी यांचा समावेश या ठिकाणी सदस्य म्हणून असणार आहे. त्यानंतर पुढे 4, महिलाच्या प्रश्नाशी बांधील असलेल्या अशासकीय संघटना, यामध्ये उदाहरण पहा महिला बचत गट किंवा स्वयंसेवी संस्था यांचे जे सदस्य महिला असणार आहेत ती देखील या समितीची सदस्य असणार आहे. त्यानंतर पुढे पाहूया 5, शाळेतील शिक्षक महिलांना प्राधान्य द्यावे आणि नसेल तर पुरुष शिक्षक. जर शाळेत शिक्षिका उपलब्ध नसतील तर शाळेपासून नजीकच्या अंगणवाडी सेविका देखील आपण घेऊ शकतो, त्या सचिव म्हणून घ्यायच्या आहेत. पहा, शाळेतील शिक्षक यामध्ये आपल्याला महिलाला प्राधान्य द्यायचं आहे. महिला उपलब्ध नसेल तर पुरुष शिक्षक देखील चालतो. याशिवाय शाळेत जर शिक्षिका नसतील तर अंगणवाडी सेविका देखील घेऊ शकतो किंवा आपण शाळेपासून नजीकची जी अंगणवाडी असणार आहे तिथल्या अंगणवाडी सेविकेची देखील आपण या समितीच्या सचिव म्हणून आपण त्यांची नियुक्ती करायची आहे. तर अशा प्रकारे महिला तक्रार निवारण समितीची एकूण रचना असते. यामध्ये आपण एकूण किती सदस्य असतात, त्यांचे पदनाम काय असतात याविषयीची माहिती पाहिली. त्यानंतर काही गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहेत. यामध्ये समितीतील सर्व सदस्यापैकी किमान 50% महिला सदस्य असणे हे बंधनकारक आहे. पहा, महिला तक्रार निवारण समिती किंवा अंतर्गत जी समिती आहे यामध्ये किमान 50% महिलांचा समावेश असणे हे बंधनकारक असणार आहे. तसेच शाळेचे मुख्याध्यापक कार्यालय हे प्रमुख असल्याने वरील अध्यक्ष व सर्व सदस्याची ते नियुक्ती करतील. तर ही जी महिला तक्रार निवारण समिती आहे या समितीतील सर्व सदस्याची किंवा अध्यक्षाची निवड ही शाळेचे मुख्याध्यापक करणार आहेत. तसेच सदर समिती व सदस्यांचा कार्यकाळ हा 3 वर्षाचा राहील. पहा, महिला तक्रार निवारण समितीचे जे सदस्य असणार आहेत त्यांचा कार्यकाळ हा 3 वर्षाचा असतो. समिती अध्यक्ष किंवा सदस्य काही कारणास्तव दोषी आढळल्यास त्यांची नियुक्ती रद्द करून त्यात नवीन नियुक्ती करता येते. जर समितीमधील काही सदस्य किंवा अध्यक्ष काही कारणास्तव दोषी जर आढळले तर त्यांची नियुक्ती देखील आपल्याला रद्द करता येते आणि त्या ठिकाणी आपल्याला नवीन सदस्यांची किंवा अध्यक्षाची नियुक्ती करता येते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिला तक्रार निवारण समिती किंवा अंतर्गत तक्रार समिती जी असते त्या समितीची रचना कशा प्रकारे असते, त्यामध्ये कोणते सदस्य असतात याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.